करायचं. पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी मागील वर्षात लोकहिताचे घेतलेले निर्णय, योजना जनतेपर्यंत पोहोचवण्याकरता सरकारच्या माध्यमातून केंद्र सरकारच्या विकसित भारत संकल्प यात्रा या ठिकाणी डिसेंबर 2023 ते फेब्रुवारी 2024 या कालावधीमध्ये सुरू राहणार आहे. सदरची यात्रा गावागावात जाऊन केंद्र सरकारच्या योजना, विविध विकास कामं जनतेपर्यंत पोचवीत असतानाच त्या ठिकाणी जे लाभार्थी वंचित आहेत, अजून लाभ घेण्याकरता बरीच लोक वंचित आहेत, त्यांची सुद्धा मोठ्या प्रमाणावर नोंदणी करून लाभ देण्याचा प्रयत्न केंद्र सरकारचा या ठिकाणी आहे. आणि या सगळ्या अभियानात सहभागी होण्यासाठी आगामी काळात केंद्रातले मंत्री, राज्यमंत्री भेट देऊन यात्रेत सहभागी होणार आहेत आणि त्यांचा कार्यक्रम आपल्या माध्यमातून महाराष्ट्रातील जनतेला समजावा, त्यांच्याशी बोलता यावं, योजनेचा लाभ घेता यावं, म्हणून त्या मंत्र्यांचा दौरा आज या ठिकाणी मी जाहीर करतोय. भूपेंद्र यादव जे केंद्रीय मंत्री आहेत, डिसेंबर 24 आणि 25 ला छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी आहेत. त्याचबरोबर डिसेंबर 30 आणि 31 ला बुलढाणा जिल्ह्याचा ते दौरा करतील. नारायण राणे साहेब केंद्रीय मंत्री जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात कल्याण लोकसभा मतदारसंघ, शिरूर लोकसभा आणि पालघर लोकसभेचा दौरा करतील. पियुष गोयल जे केंद्रीय मंत्री आहेत ते जानेवारी 14 आणि जानेवारी 15 रत्नागिरी आणि धाराशिव या जिल्ह्यांचा दौरा करतील. भागवत कराड 22ला त्यांनी नाशिकचा दौरा केलाय. 25 आणि 27 छत्रपती संभाजीनगर, 26 डिसेंबर परभणी, 10 जानेवारी अमरावती आणि 13 जानेवारीला चंद्रपूर या ठिकाणी भागवत कराड आपला दौरा करतील. केंद्रीय राज्यमंत्री अजय मिश्रा हे 29 व 30, 31 माढा लोकसभाचा दौरा करतील आणि 9 व 10 जानेवारीला त्या ठिकाणी सातारा लोकसभेचा दौरा करतील, ज्याच्यामध्ये खटाव, माण, फलटण अशा प्रकारच्या विधानसभा येतील. त्याचबरोबर कपिल पाटील जे केंद्रीय राज्यमंत्री आहेत ते 23 ते 27 डिसेंबरला ठाणे लोकसभा आणि भिवंडी लोकसभेचा दौरा करतील. रावसाहेब दानवे जे केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री आहेत ते जानेवारीमध्ये जालना व लातूरचा दौरा करतील. भारतीताई पवार केंद्रीय राज्यमंत्री या जानेवारीमध्ये दिंडोरी, नाशिक, नंदुरबार या लोकसभा क्षेत्रांचा या ठिकाणी दौरा करतील. राज्यातील सर्व मंत्री यांना स्वतःच्या विधानसभेत या व्यतिरिक्त पालकमंत्री म्हणून असलेल्या जिल्ह्यातील 2 विधानसभेत या यात्रेला सहभाग घेतला याबाबतचा लवकरच त्या ठिकाणचा कार्यक्रम आम्ही जाहीर करू. आणि त्याच्यामुळे अशा प्रकारची विकसित भारत संकल्प यात्रा ही केंद्र सरकारची राज्यभर सुरू राहणार आहे. या ठिकाणी शासकीय यंत्रणा काम करते. भारतीय जनता पार्टीचे स्वयंसेवी कार्यकर्ते त्यांना मदत करतायत. नोंदणी जास्तीत जास्त व्हावी यासाठी आमचा प्रयत्न सुरू आहे. रथयात्रा गावात जाईल तिथे योजनांचे टेबल असणार आहेत. त्याचबरोबर विकसित भारत संकल्प यात्रेचा ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्या ठिकाणी जे असणाऱ्या मोदी साहेबांच्या फ्रेमच्या बाजूला फोटो काढून पाठवल्यानंतर त्यांना ब्रँड अँबॅसेडर म्हणून त्या ठिकाणी सर्टिफिकेट सुद्धा मिळणार आहे. आणि या योजनेचा, या अभियानाचा जास्तीत जास्त राज्यातील जनतेने लाभ घ्यावा, कारण आज मोठ्या प्रमाणावर अजूनही केंद्र सरकारच्या ज्या योजना आहेत ज्या सर्वसामान्यांसाठी प्रचंड उपयुक्त आहेत त्यापासून वंचित आहेत. त्यामुळे सरकार आपल्या दारी, राज्य सरकार तर येत आहे, आता केंद्र सरकारी गावात त्या ठिकाणी पाड्यात, तांड्यात, वस्तीत जाऊन सेवा देण्याचा प्रामाणिक प्रयत्न करत आहे.
त्या ठिकाणी केंद्र सरकार पुन्हा एकदा सक्रिय झालं आहे आगामी लोकसभा निवडणुकीला घेऊन. त्या ठिकाणी आता कुठेतरी 51% मिशन हे आता प्रत्येकाला दिलं गेलेलं आहे. काल ज्या 2 दिवस दिल्लीमध्ये बैठका झाल्या त्या बैठकीमध्ये 51% लक्ष हे प्रत्येकाला दिलं गेलेलं आहे आणि येणाऱ्या निवडणुकीमध्ये भाजपला 51% मतदान झालं पाहिजे लक्ष.
भारतीय जनता पार्टी हा काम करत असताना लक्ष उद्दिष्ट ठेवून काम करणारा पक्ष आहे आणि जर सर्व देशातले विरोधक एकत्र येऊन मोदी साहेबांच्या विरोधात फळी उभारत असतील तर देशातील जनता 51% मोदी साहेबांच्या मागे उभी राहिली पाहिजे. ती आहे, ती संघटित करून मतदानात रूपांतरित करण्याची जबाबदारी कार्यकर्ते म्हणून आमची आहे आणि निश्चितच जनताही पाठीशी आहे. म्हणून सरकारी पक्षाच्या सत्ताधारी पक्षाने या ठिकाणी या मोहिमेत 51% साध्य करण्यासाठी त्या ठिकाणी कामाला लागावं अशा प्रकारची आमची भूमिका आहे. त्या दृष्टीनं त्या ठिकाणी निश्चितच आम्ही काम करतोय आणि कार्यरत राहू.
तर काँग्रेस
संजय राऊत यांनी आज सकाळी आरोप केले आहे.
मला वाटतं संजय राऊत यांनी थोडं कायदा समजून घेण्याची आवश्यकता आहे. पॅरेडवर कैद्याच्या सुटकेचे आदेश न्यायालय देत असतं, गृहमंत्री देत नाहीत. संजय राऊत यांना कायदा, व्यवस्था, नियम कशाचेच काडीचे ज्ञान नाही. मात्र माध्यमांना ते कळतंय, किती बोललात तरी संजय राऊत आपण खोलातच आपले पाय चिखलातच रुतणार आहेत. सामान्यांच्या पैशावर डल्ला मारणाऱ्या सुजित पाटकरचे आपल्याबरोबर फोटो आहेत, ते पहिले दाखवा. आणि संजय राऊत यांनी स्वप्ना पाटकर यांना केलेली अश्लील शिवीगाळ हे महाराष्ट्रातील जनतेला त्या ठिकाणी माहीत आहे, त्याचं काय याचं उत्तर द्यावं. नैतिकतेचा कुठलाही आधार नसणारा संजय राऊत बेताल बोलणं, बेलगाम बोलणं हे त्यांचं सुरू आहे, त्याला फार किंमत देऊ नये असं मला वाटतं.
तर
सलीम गुजर पार्टीचे आयोजन भाजप पदाधिकाऱ्यांनी केलं होते. मोरेंच्या पार्टीला बडगुजर यांना आमंत्रण देण्यात आले होते.
संजय राऊत म्हणतात ते काय ब्रह्मवाक्य नाही, ते कुठली अथॉरिटी नाहीत. त्यांना काय वाटत असेल, चौकशी चालू आहे, बडगुजर त्या ठिकाणी देतील, पोलीस योग्य असेल त्याची दखल घेतील. आता संजय राऊत काय बोलतात हा कायदा नाहीये किंवा ते सत्य मानायचं काही कारण नाही.
राम मंदिर उद्घाटनापूर्वी जरांगे पाटील यांचं आंदोलन मुंबईत घडत आहे. 20 तारखेला ते मुंबईत येणार आहेत आणि 2 दिवसातच 22 तारखेला राम मंदिराचं उद्घाटन आहे. आपण पाहिलं तर सध्या राम मंदिर उद्घाटनाचं सर्वत्र चालू आहे. मात्र मनोज जरांगे पाटील यांनी ही वेळ त्यामुळेच साधली असेल असं तुम्हाला वाटतंय का?
नाही, मला वाटत नाही की असं जाणीवपूर्वक ते काय करत असतील, कारण त्यांचा उद्देश आहे तो सफल होण्याच्या मार्गावर येतोय. आणि त्यांची परवाची सभा त्या ठिकाणी मला काही अपवादात्मक भुजबळांच्या कोट्या एकमेकांचे टीका सोडली तर समंजसपणानं त्या ठिकाणी आपल्याला आरक्षण मिळावं अशा भूमिकेत ते आलेले मला दिसले. त्याच्यामुळे जाणीवपूर्वक काहीतरी त्या ठिकाणी व्हावं, स्फोटक वातावरण असं ते करतील असं मला अजिबात वाटत नाही. तसं असतं तर त्यांनी शांततेचं आवाहन केलं नसतं. आणि आता क्युरेटिव्ह पिटिशन त्या ठिकाणी 24 जानेवारीला हिअरिंग आहे आणि त्याच्यामुळे 4 दिवसाचा फरक आहे. जी गोष्ट मिळण्याच्या दृष्टिक्षेपात आले त्याला हात दाखवून अवलक्षण कोण करेल असं मला वाटत नाही. सरकारला आरक्षण द्यायचं आहे, 100% सरकार देण्याच्या भूमिकेत आहे आणि त्याच्यामुळे मला वाटतं कोणी आततायी भूमिका घेऊन त्या ठिकाणी मिळणारं आरक्षण त्या ठिकाणी डिले व्हायला कारणीभूत ठरू असं कोण वागणार नाही असं मला वाटतं.
जरांगे पाटील यांच्या सभेची गर्दी पाहता जर ते पुन्हा जर जो मोर्चा आहे तो मुंबईकडे वळला तर मुंबईच्या आर्थिक गाडा हा थांबला जाईल आणि त्यांचं देखील असंच म्हणणं आहे की ट्रॅक्टर, जेसीबी जे काही आहे ते घेऊन मुंबईत जायचं आणि चक्का जाम करायचा असं देखील त्यांनी वक्तव्य केलं.
नाही, आपण याचा अर्थ त्यांचं भाषण ऐकलं नाहीत नीट. त्यांनी सांगितलं मी उपोषण करणार, शांततेनं लोक येतील, त्याच्या पलीकडे ते काही बोललेले नाही. त्याच्यामुळे तुम्ही गाडा बिडा बाकी गोष्टी ज्या बोलता आणि सगळ्या व्यवस्था सरकारने लावाव्या अशा अर्थानं त्यांचं मला एवढ्या दिवसातलं अत्यंत संयमी समंजसपणाचं भाषण वाटलं. कारण त्यांनाही समजतंय नोंदीच्या संदर्भात सरकार गतिशील आहे, अनेक पुरावे वाढवलेत ओबीसीच्या नोंदी वंशावळीच्या संदर्भात आणि दुसऱ्या बाजूला सरकार क्युरेटिव्ह पिटिशनच्या माध्यमातून आरक्षण देण्याचा प्रयत्न करते. त्याच्यामुळे सरकारच्या भूमिकेवर एक टक्काही संशय घेण्यासारखं नाहीये. त्याच्यामुळे मला वाटतं गुण्या गोविंदानं, संयमानं, समंजसपणानं हा विषय निकाली निघेल असं वाटतंय. आणि तो निघत असताना ज्या मराठा समाजाने जरांगेंच्या खांद्यावर मान टाकले त्याचा जराही त्या ठिकाणी विश्वासघात न होता त्यांना जे हवंय, कारण त्यांच्याही भाषणात ते आलं की मला कोणी त्या ठिकाणी दिशा भरकवण्याचा प्रयत्न केला किंवा काही डावपेच करण्याचा प्रयत्न केला तरी मी संयमानं मराठा समाजाला मिळालं पाहिजे ही माझी भूमिका आहे. जर सरकारची तीच भूमिका असेल तर मला वाटतं सामोपचारानं यामध्ये मार्ग निघेल.
महाविकास आघाडीच्या निवडणुकीचा, लोकसभा निवडणुकीचा जो फॉर्म्युला आहे तो माहिती भेटते. यामध्ये शिवसेनेला सर्वाधिक, बाळासाहेब ठाकरेंच्या शिवसेनेला सर्वाधिक जागा भेटत आहेत लोकसभा निवडणुकीसाठी.
नाही, आता फॉर्म्युला ठरलाय की नाही एका वर्षात पुढे येईल. प्रत्येकाने आपली मागणी ठेवलेली, 23 जागा संजय राऊतने मिळाव्यात असं सांगितलेलं आहे. याचा अर्थ त्यांनी ओके दिलं असं काय मानायचं कारण नाही. अजून त्या ठिकाणी बऱ्याच गोष्टी होणार आहेत आणि तिन्ही पक्ष जेव्हा फायनली जाहीर करेल त्यावर भाष्य करणं योग्य ठरेल. आता प्रत्येक पक्ष आपली मागणी ठेवतोय आणि त्यावरच चर्चा सुरू आहे.
कळवा हॉस्पिटलमधील जो मृत्यूकांड झाला होता त्यावर 2 अधिकाऱ्यांना निलंबित केलं आणि 4 अधिकाऱ्यांना टांगती तलवार आहे दिल्लीमध्ये.
नाही, जर एखादी घटना घडली तर त्याच्या घटना घडल्यावर चौकशी होते आणि त्या चौकशीमध्ये काही सापडलं तर कारवाई होत असते आणि मला वाटतं त्या प्रक्रियेने, प्रोसिजरने अशा प्रकारची कारवाई झाली.
सुनील केदार यांना निलंबित केलं गेलेलं आहे आणि त्यावरती नाना पटोले यांनी कुठेतरी भाजपवर टीका केली आहे की भाजप सत्तेचा दुरुपयोग करताय, विपर्यास करताय. 28 तारखेला काँग्रेसची पुन्हा रॅली आहे नागपूरमध्ये आणि त्याच पार्श्वभूमीवर कुठेतरी भाजप हा सत्तेचा विपर्यास करत आहे.
आता सुनील केदार यांनी ज्या गोष्टी केल्या त्याला भाजप जबाबदार आहे का? बरं, कोर्टाने आदेश दिलाय ना, कोर्ट काय भाजपच्या आदेशावर चालतं का? त्याच्यामुळे आपण केलेल्या चुका, आपण केलेले गुन्हे, आपण केलेले भ्रष्टाचार या आधाराने जर न्यायालयाने निर्णय दिला तर भाजपवर ढकलून तुम्हाला नामानिराळ होता येणार नाही. घोटाळा हा घोटाळा आहे, कोर्टानं सिद्ध केलेला आहे आणि सजा झाल्यावर आमदारकी जाते, त्याप्रमाणे योग्य असेल ती संविधानाच्या चौकटीत कायद्यानुसार कारवाई होत असते. आता कारवाई झाल्यावर त्या ठिकाणी बोंबा मारायच्या असं या लोकशाहीमध्ये काही नसताना कोणच कारवाई करत नाही. आता त्या ठिकाणी शेअर ट्रेडिंगचा जो काही घोटाळा झाला त्या अनुषंगिक झालेली कारवाई.
तर न्यायालयावरती दबाव असल्यामुळे विरोधकांवरतीच कारवाई होते, सत्ताधाऱ्यांवरती कारवाई होते. अनेक भाजपाचे जे कार्यकर्ते त्यांच्यावरती अशी कारवाई झाली पाहिजे असं देखील राऊत.
मला वाटतं संजय राऊत संविधानाचा अपमान करतायत. न्यायालयावर दबाव आणण्याची ताकद, क्षमता किंवा न्यायालय कधीच असं प्रभावित कुठल्या पक्षाने, सरकारने अगदी होत नाही. त्याच्यामुळे संजय राऊत न्यायालयाला खूप सहज घेतात. न्यायालय चांगलं बोललं तर चांगलं बोलतात, न्यायालयाने चुकीची त्यांच्या दृष्टीने झालं की वाईट होतात. संजय राऊत आता न्यायालयावर पण टिप्पणी करायला लागलेत, म्हणजे ते संविधानाच्या वर झालेत की काय असा आम्हाला प्रश्न पडतो.
आहे भाजप आहे.
या देशातलं लोकशाही किंवा न्यायव्यवस्था जी सगळ्यांसाठी एकाच धर्तीवर न्याय देत असते, तर त्यांनी त्यांचा चष्मा बदलावा. आता आपण चुका केल्यानंतर अन्याय झाला तर त्याला भाजपला दोष कशाला?
विकसित भारत संकल्प यात्रा जी निघते त्याला अनेक ठिकाणी विरोध असल्याचे व्हिडिओ सध्या समोर येत आहेत. याबद्दल नेमकी तुमची भूमिका?
अनेक ठिकाणी नाही, काही अपवादात्मक ठिकाणी असं झालेलं आहे. त्यांचं त्या ठिकाणी काही राजकीय उद्देशानं कोणाला चढवाचढवीतनं झालंय, परंतु ही केंद्र सरकारची योजना आणि अभियान आहे, हे कुठल्या पक्षाचं नाही. त्याच्यामुळे शासकीय यंत्रणेत अडथळे जे आणतायत त्यांना त्या ठिकाणी सरकार म्हणून पण योग्य ती त्याची दखल घेते आणि काही ठिकाणी राजकीय उद्देशातना.
या गोष्टी केल्या जात आहेत, परंतु लोकांच्या हिताची योजना आहे. ज्या गावगाड्यामध्ये अजून त्या योजना पोचल्या नाहीत त्या योजना पोचवून त्यांना लाभ देण्याचा प्रयत्न आहे. मला वाटतं सर्वसामान्यांना जो लाभ मिळणार आहे त्याच्या आडवं कोणी येऊ नये, त्यांच्या मिळणाऱ्या लाभापासून त्यांना वंचित ठेवण्याचं पाप कोणी करू नये.
सर, शिंदे गटातील आमदार आहेत महेंद्र दळवी यांनी एका अधिकाऱ्याला गंभीर असे एक हे दिलंय, धमकी दिली आहे की तुम्ही लोकांची वीज बिल हे करू नका, भरू नका, नाहीतर तुम्हाला जीवे मारू, अशी एक गंभीर धमकी दिली. कसं बघायचं?
तर मला याची कल्पना नाही. अशा प्रकारची गंभीर दखल असेल तर शासन स्तरावर त्या ठिकाणी योग्य ती दखल घेऊन या संदर्भात काय कार्यवाही असेल ती करते.
तर आगामी काळामध्ये लोकसभा ईव्हीएमवर निवडणुकांना धोका बॅलेट पंतप्रधान अमेरिकेसारख्या तुलना करत बॅलेट पेपरवरती ईव्हीएमवरती निवडणुका.
हे सोयीचं राजकारण संजय राऊतांचं असतं. मागच्या वेळेला 3-4 राज्यामध्ये काँग्रेसचा जेव्हा विजय झाला, भाजपचा पराभव झाला, तेव्हा EVM machine होतं. आता तेलंगणामध्ये काँग्रेस विजयी झालं, मग त्यांचा तो बोगस विजयी आहे का? तिथे बॅलेट पेपरवर घेतलं होतं का? त्याच्यामुळे मला वाटतं सोयीचं राजकारण संजय राऊत करतात. त्याच्यामुळे बॅलेट पेपरवर नसताना काँग्रेस अनेक ठिकाणी जिंकलं, त्या संदर्भात त्यांची भूमिका काय, तेलंगणाच्या संदर्भात भूमिका काय? जे आता आमदार निवडून आले या सर्व 5 राज्यांमध्ये काँग्रेसचे किंवा इतर पक्षाचे, ते अनधिकृत आहेत असं त्यांना म्हणायचं आहे.
मुंबईत आज संविधान निर्धार सभा आहे. तिथे शरद पवार आणि वंचित आघाडीचे प्रकाश आंबेडकर एकत्र एका व्यासपीठावर असणार आहे. यापूर्वी फक्त त्यांची एक बैठक झाली होती, त्यापूर्वी ते कधी एकमेकांसमोर आले नव्हते आणि अजूनही इंडिया आघाडीमध्ये घटक पक्ष म्हणून वंचित आघाडीला स्थान भेटलेलं नाही.
आता त्या ठिकाणी त्यांचा अंतर्गत प्रश्न आहे, वंचित आघाडीला स्थान द्यायचं की नाही द्यायचं. मला वाटतं अजूनही त्यांच्यामध्ये खूप धुसफूस आहे, काही गोष्टी बाहेर येत आहेत, परंतु NDA आघाडी म्हणून एकत्रित त्या ठिकाणी येण्यामध्ये अनेक अडचणी आहेत, याचा अवकाश ते पुढे येतील.
ओके.